नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याही हाताला पूजेचा लाल धागा आहे का? आपण धार्मिक स्थळी गेल्यावर काळा, लाल, केशरी, पिवळा असे धागे बांधून घेतो. जर तुम्हीही तुमच्या हाताला धागा बांधलेला असेल आणि बांधून घेतल्यावर त्या धाग्याचे काय करावे? पूजेच्या वेळेस हातात धागा बांधणं हे अशुभ आहे की शुभ आहे? पूजापाठ आणि धार्मिक विधीमध्ये वापरल्या जाणारा लाल पिवळा धागा हातात बांधल्यानंतर त्याचे काय करावे, हातात किती दिवस ठेवावे, याबद्दलची संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. बघा, आता बरेचदा आपण काही धार्मिक स्थळी किंवा पूजेच्या ठिकाणी गेल्यावर केशरी किंवा लाल पिवळ्या कलरचे असे धागे बांधून घेतो. धार्मिक ठिकाणी किंवा एखाद्या पूजेच्या ठिकाणी बांधलेला धागा हा आपल्या हातातला धागा किंवा दोरा नसून ते आपलं रक्षण करणारं किंवा आपलं संरक्षण करणारं कवच मानलं जातं. हा लाल पिवळा धागा आपलं संरक्षण करत असतो, म्हणून आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये, पूजामध्ये हा लाल पिवळा धागा बांधून घेत असतो आपल्या हातावर. बरेचदा आपण मंदिरात गेल्यावर किंवा आपल्या घराची वास्तुशांती असल्यावर बांधितो किंवा आपल्या स्वामी केंद्रामध्ये होम होतो त्यावेळेस आपण हा लाल धागा आपल्या हातावर बांधतो, त्यामुळे आपले संरक्षणच होते. स्वामी केंद्रात बांधलेला हा धागा आपल्याला संकटापासून वाचवतो, संकटापासून संरक्षण करतो आपले. तसेच आपल्याला या धाग्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते व आपल्याला नकारात्मक ऊर्जेपासून ही संरक्षण होते. पण या लाल पिवळ्या धाग्याचे काही नियम असतात आपल्याला हातावर बांधण्याबद्दल. तसेच लाल, काळा, पिवळा धागा आपल्याला नजर वाईट नजरेपासून, वाईट दृष्टीपासून वाचवतो. त्यामुळे बरेचदा लोक ह्या धागा महिना महिना आपल्या हातावर तो तुटेपर्यंत हातावर तसाच ठेवतात. पण असं केल्यामुळे त्या धाग्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला दिसू शकतात. जास्त काळ हातावर धागा ठेवणं म्हणजे त्याची ऊर्जा ही हळूहळू कमी होणं. कोणत्याही पूजेनंतर किंवा पूजास्थानी मनगटावर बांधलेला केशरी पिवळा धागा हा बरेच जण तुटेपर्यंत काढत नाही, पण असं केल्याने त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या धाग्याला काढण्याची एक योग्य वेळ किंवा योग्य पद्धत असते. जवळपास 1 ते 3 महिन्यानंतर हा धागा बदलावा किंवा 21 दिवसामध्ये या धाग्याला बदलावं. आपल्या हातावर 1 ते 3 महिने बाळगणे किंवा हातामध्ये ठेवणे योग्य मानले जाते. आपल्या हातात पूजेचा धागा बांधलेला दररोज कामाने, आंघोळीच्या पाण्याने तो ओला होतो किंवा अस्वच्छतेमुळे तो अशुद्ध होतो.
तर हा धागा आपल्याला किमान 21 दिवसानंतर जो त्याची नकारात्मक ऊर्जा सुरू होते, आपली सकारात्मक ऊर्जा ही कमी होऊ लागते आणि नकारात्मक ऊर्जा ही शोषू लागते. त्यामुळे त्यामधले सात्विक तत्व हे नष्ट होऊ लागतात आणि जास्त दिवस हातात धागा ठेवणे हे अशुभ मानले जाते. आपल्या हातात बांधलेल्या पूजेच्या धाग्यामध्ये सकारात्मक ऊर्जा 21 दिवसानंतर धागा जुना होऊन त्याची ऊर्जा शोषण्याची क्षमता ही कमी होत असते. त्यामुळे त्यातली सात्विकता ही नष्ट होते. जसे की आपण दररोज काम करतो, आंघोळ करतो किंवा जेवल्यानंतर हा धागा वारंवार ओला होतो आणि त्यावर घाण साचते. त्यामुळे पूजेचा धागा हा अशुद्ध होण्यास सुरुवात होते आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते. जास्त जुना झाल्यानंतर त्या धाग्यामधली जी सात्विकता एनर्जी असते तर ती शोषण्याची क्षमता ही कमी होत जाते व नकारात्मक ऊर्जा ही त्यामध्ये वाढू लागते. शास्त्रानुसार जर तो जुना धागा तसाच अंगावर ठेवला तर बाहेरील नकारात्मक ऊर्जा त्यात साठू लागते. त्यामुळे अशुद्धी झालेला धागा अंगावर ठेवल्याने अशुभ परिणाम होऊ लागतात आणि त्यामुळे मानसिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. या कारणामुळे जुना धागा हा 21 दिवसानंतर बदलून नवीन धागा हातात बांधावा. जर धागा स्वतःहून तुटला तर तो उत्तम, कारण त्या धाग्यात संरक्षण करण्याची क्षमता ही कमी झालेली असते. आपल्या हातात बांधलेला धागा काढल्यानंतर त्याचे काय करावे? जुना धागा काढण्यासाठी आणि नवीन धागा हातावर बांधण्यासाठी मंगळवारी किंवा शनिवारी सर्वात शुभ मानले जाते. आपल्या हातात बांधलेला जुना धागा काढून तो वाहत्या पाण्यात किंवा झाडाच्या मुळाशी ठेवून द्यावे, कचऱ्यात टाकू नये. नवीन धागा बांधताना पुन्हा देवासमोर नामस्मरण करावे. शक्यतो पुजारी किंवा मोठ्या व्यक्तीकडून बांधून घ्यावे. जर धागा खूप काळ आपल्या हातात तो तुटेपर्यंत न काढणे हे काही काळासाठी ठीक असते, तर खूप जास्त जुना आणि अस्वच्छ धागा हातात बांधणे हे नकारात्मक ऊर्जेचे कारण बनू शकते. त्यामुळे 21 दिवसापेक्षा जास्त काळ हा धागा आपल्या हातात बांधू नये, कारण त्यानंतर त्याची सकारात्मक ऊर्जा ही कमी होते. जुना धागा काढल्यानंतर लगेच नवीन धागा बांधू शकतात. जुना धागा कचऱ्यात न फेकून देता तो पिंपळाच्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात सोडवावा. काळा धागा हा वाईट नजरेपासून वाचवतो. जर तो तुटला किंवा जुना झाला तर तो शनिवारी किंवा मंगळवारी बदलावा. मनगटावरील लाल धागा साधारणपणे 21 दिवसांनी किंवा तो जुना किंवा जीर्ण झाल्यावर काढावा. नवीन धागा बांधताना जुना काढून तो एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावा. मनगटावर लाल धागा बांधलेला हा 21 दिवसांचा कालावधी हा पवित्र मानला जातो. त्यामुळे तो काढताना योग्य धार्मिक नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आपल्या संस्कृतीमध्ये मनगटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा बांधणं हे जुनी परंपरा आहे. धार्मिक विधीमध्ये वापरले जाणारा हा धागा केवळ शुभ असण्याचे प्रतीक आहे. अनेक वर्षापासून मनगटावर लाल धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजा पाठ आणि धार्मिक विधीमध्ये वापरला जाणारा हा लाल आणि पिवळ्या रंगाचा धागा केवळ एक प्रतीक नसून त्याचे ज्योतिषशास्त्रात असंख्य असे संबंध आहे. हिंदू धर्मात लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा हातात बांधणं हे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी हातात धागा बांधणं हे शुभ मानले जाते. हातामध्ये लाल रंग हा मंगळ ग्रहाशी संबंधित असतो. तो ऊर्जा आणि समृद्धी वाढवतो. पिवळ्या रंगाचा धागा हातात बांधणे हा आपल्या गुरुग्रहाशी संबंधित असतो आणि तो आपल्या हातात बांधल्याने आपले संरक्षण करतो. तसेच लाल पिवळ्या धाग्यामुळे जीवनात आपली प्रगती होते. म्हणूनच आपण मनगटावर हातावर लाल पिवळा धागा बांधत असतो. त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपले संरक्षण, वाईट नजर दोषापासून आपल्याला संरक्षण कवच मिळते. आपल्या हातावर असलेला लाल धागा हा सकारात्मक प्रभाव हा फक्त 21 दिवसापर्यंतच टिकून राहतो. त्यानंतर त्याचे शुभ प्रभाव हे कमी होऊ लागतात. त्यामुळे 21 दिवसांनी हा लाल धागा मनगटावरून काढणे अत्यंत आवश्यक आहे. बरेचदा आपण जुन्या धाग्यावरच नवीन धागा बांधतो किंवा कधी कधी महिनाभर तोच धागा हातात बांधून ठेवतो, पण हे अत्यंत चुकीचे मानले जाते. पण ही सर्वात मोठी चूक आहे. जर तुम्ही तुमच्या हातात धागा हा 21 दिवसापेक्षा जास्त काळ हातात ठेवला तर त्याचे नकारात्मक परिणाम दिसू शकतात. तुमच्या हातात बांधलेला हा धागा कच्च्या सुताचा बनलेला असतो. त्याचे पवित्रता हे कायम राहावे. त्यामुळे जेव्हा तुम्ही हातात धागा बांधता तेव्हा या गोष्टींचे पालन नक्की करा. चला तर मग ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. त्यानंतर हाईपलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री अवधूत चिंतन, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.